तिकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळानं राजभवनात राज्यपालांची भेट घेतली. यावेळी Mahayuti सरकारचे वादग्रस्त मंत्री आणि नेत्यांबाबतची तक्रार राज्यपालांकडे करण्यात आली. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या सावली बार प्रकरणातले पुरावे राज्यपालांना दिल्याची माहिती या शिष्टमंडळानं दिली. तसंच कलंकित मंत्री आणि वादग्रस्त नेत्यांना बडतर्फ करा अशी मागणी राज्यपालांकडे केल्याची माहिती शिष्टमंडळानं दिली. तर विरोधकांचं हे फेक नरेटिव्ह असल्याचा पलटवार मुख्यमंत्री फडणवीसांनी केला. मात्र यावेळी काही नेत्यांनी असंवेदनशील वक्तव्य केल्याची कबुली सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली.
सरकार उलट या सगळ्या अशा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहे आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे आलेलो आहे. राज्यपाल महोदय न्याय देतील अशी अपेक्षा आहे. राज्यपालांनी न्याय नाही दिला तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ. जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करू. परंतु निश्चित या महाराष्ट्रातील जे कलंकित मंत्री आहे, भ्रष्टाचारी मंत्री आहे, असंवेदनशीलतेचा कळस महाराष्ट्रातील या Mahayuti च्या सरकारने गाठलेला आहे, याला बडतर्फ केलं पाहिजे, या मंत्र्यांना घरी बसवलं पाहिजे.
नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून विरोधात नरेटिव्ह तयार करायला त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहेत, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात.
Zee चोवीस तास.